नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
थेऊर येथे ट्रकचा थरार, रांगेत उभ्या ९ दुचाकींचा चक्काचूर, ट्रकचालका विरोधात लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. थेऊर कोलवडी रस्त्यावर भरधाव ट्रकने रांगेत उभ्या असलेल्या ९ दुचाकींना जोराची धडक दिल्याची घटना बुधवारी दिनांक नोव्हेंबर 26 रोजी रात्री घडली. रात्री सुमारास 10 वाजता थेऊर तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील स्मशानभूमीजवळ हा अपघात झाला. सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी सर्व 9 दुचाकींचा चक्काचूर झाला आहे. या प्रकरणी ट्रक चालक श्रीराम संतराम वरपे, वय 25 वर्षे, राहणार कोरडेवाडी, पोस्ट विदा, जिल्हा बीड याच्याविरुद्ध लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्याद अजय मनोहर पवार, वय 33 वर्षे, राहणार पाण्याच्या टाकी शेजारी, थेऊर, तालुका हवेली यांनी दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अजय पवार हे थेऊर येथील एका व्यक्तीच्या अंत्यसंस्कारासाठी स्मशानभूमीत आले होते. त्यांनी आपली दुचाकी तसेच गावातील इतर नागरिकांनीही आपापल्या मोटारसायकली स्मशानभूमीबाहेर थेऊर कोलवडी रस्त्याच्या कडेला पार्क केल्या होत्या. अंत्यसंस्कार सुरू असतानाच अचानक बाहेरून जोरात गाड्या आपटल्याचा आवाज आला. त्यावर सर्वजण धावत बाहेर आले असता कोलवडीकडून थेऊरकडे येणाऱ्या मोठ्या ट्रकने रस्त्याच्या कडेला पार्क केलेल्या दुचाकींना जोराची धडक दिल्याचे निदर्शनास आले. या अपघातात विजय पवार, विकास अण्णासो व्यवहारे तसेच इतर 5 ते 6 जणांच्या दुचाकींचे मोठे नुकसान झाले. ट्रक चालक श्रीराम वरपे याने वाहतूक नियमांकडे दुर्लक्ष करून ट्रक भरधाव वेगाने निष्काळजीपणे चालवला. त्यामुळे इतरांच्या जीवितास धोका निर्माण होईल अशा पद्धतीने वाहन चालवून त्याने एकूण 9 मोटारसायकलींना धडक देत त्यांचे नुकसान केले असे फिर्यादीत नमूद आहे. या प्रकरणी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात वरपे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार बारगजे करत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.